जीवनातील सर्वात मोठी शिकवण माणूस आपल्या वडिलांकडूनच घेतो. संस्काराच्या या शिदोरीतून आयुष्य घडतं. शिक्षण सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेले डॉ. गजानन नारे यांच्यासाठी आजचा सकाळचा क्षण दुःखाने भारलेला होता. वडिलांचा हात कायमचा सुटला, पण या क्षणीही त्यांनी वडिलांची शेवटची इच्छा पूर्ण करत समाजासाठी एक प्रेरणादायी पाऊल उचललं. प्रभात किड्स या शिक्षण संस्थेचे संस्थापक संचालक डॉ. गजानन नारे यांचे वडील साहेबरावजी नारे यांचे बुधवारी सकाळी 6 वाजता त्यांचे निधन झाले. 86 वर्षाचे साहेबरावजी नारे यांनी आयुष्यभर साधेपणा आणि मूल्यांचा वारसा जपला. शिक्षक म्हणून त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना घडविले. मूळचे अकोट तालुक्यातील विटाडी सावरगाव येथील रहिवासी असलेले साहेबरावजी नारे सेवानिवृत्त शिक्षक होते. आयुष्यभर ज्ञानदानाचे कार्य केल्यानंतर सेवानिवृत्तीनंतरही ते सामाजिक कार्यात अग्रेसर होते. त्यांच्या जीवनाच्या शेवटच्या क्षणी देखील त्यांनी समाजाला घडविणारा संदेश दिला. त्यांनी हयातीतच एक वेगळीच इच्छा व्यक्त केली होती. आपण गेल्यानंतर आपलं शरीर वैद्यकीय संशोधनासाठी दान व्हावं, मृत्यूनंतरही समाजासाठी काहीतरी उरावं, हीच त्यांची इच्छा होती. हीच इच्छा पूर्ण करत बुधवारी सकाळी निधन झालेल्या साहेबरावजी नारे यांच्या पार्थिवांचं देहदान करण्याचा निर्णय त्यांच्या सुपुत्र डॉ. गजानन नारे यांनी घेतला. वडील गमावल्याच्या वेदनेतही डॉ. गजानन नारे यांनी हा निर्णय मोठ्या धीराने घेतला. वडिलांनी सांगितलेलं, माणूस मरणानंतरही जगाला काहीतरी देऊन गेला पाहिजे. आम्ही फक्त त्यांची इच्छा मान्य केली आहे, असं सांगताना डॉ. नारे यांचे डोळे पाणावले होते. बुधवारी दुपारी 12 वाजता अकोल्याच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात देहदानाची प्रक्रिया पूर्ण झाली. त्याआधी प्रभात किड्स, तोष्णीवाल लेआउट येथे शेवटच्या दर्शनाला जिल्ह्यातील मान्यवरांनी भेटी दिल्यात. साहेबरावजींच्या जाण्याने नारे कुटुंबांवर दुःखाचं सावट पसरलं असलं तरी त्यांचा देहदानाचा निर्णय समाजात आशेचा किरण ठरला आहे. मृत्यूनंतरही जगण्यासाठी, शिकण्यासाठी आणि वाचवण्यासाठी आपलं अस्तित्व उपयुक्त ठरू शकतं, हा संदेश त्यांनी आपल्या शेवटच्या इच्छेतून दिला. अखेर या चार ओळी साहेबराव नारे यांना समर्पित. मरणातही उरावं जीवनाचं दान, कृतीतून दिसावं संस्काराचं भान. आपली वाटचाल असावी प्रकाशाची, जगाने घ्यावी शिकवण आपल्या त्यागाची. प्रभात किड्स परिवार आणि नारे परिवाराच्या दुःखात RRC परिवार सहभागी आहेत.